Hello everyone, कसे आहात तुम्ही? मग कसा वाटला तुम्हाला माझा राणे पैठणीचा पहिला एपिसोड? खूप छान पैठणी होत्या ना? त्याचप्रमाणे हा माझा दुसरा एपिसोड आहे. या एपिसोडमध्ये मी तुम्हाला सर्व प्रकारच्या कुर्तीज दाखवणार आहे, पैठणीमध्ये, सिल्कमध्ये, त्याशिवाय त्यावरती जी डिझाईन बुट्ट्या त्याही कशा आहेत त्याही दाखवणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला पैठणीची टोपी, पैठणीचं जॅकेट, पैठणीचे जे ओढणे आहेत त्या दाखवणार आहे. त्याशिवाय पैठणीमध्ये बनारसी, परत सिल्कमध्ये असेही काही ओढणे आहेत त्याही दाखवणार आहेत. चला तर मग आता आपण बघूया. आणि ह्यामध्ये कलर कॉम्बिनेशन खूप छान आहे, तर तुम्ही नक्की माझा हा व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला खूप छान छान गोष्टी बघायला भेटतील.
आता आपण तिकडे एक म्हणजे टोपीचा आपण जी पैठणी स्पेशली टोपी आहे त्याचं आपण बघितलं. काकांचं जे हे जॅकेट आहे त्याच्याबद्दल आपण विचारलं, हे ऑनलाईन तुम्हाला भेटून जाणार. आणि काका ह्याचा काय रेट आहे हे जॅकेटचा?
एकवीसशे पन्नास.
एकवीसशे पन्नास स्टार्ट होतो.
हां,
एकवीसशे पन्नास पासून हे जॅकेट आहे.
अठ्ठेचाळीस साईज.
हा, अठ्ठेचाळीस साईज मध्ये होते. त्याशिवाय काकांनी इथे गाऊन्स मला दाखवले. गाऊन्स मध्ये खूप छान असे कलर आहे. ओरिजिनल पैठणी जी असते त्याप्रमाणेच, म्हणजे तीच आहे ओरिजिनलिटी त्यांची. ते स्वतः मॅन्युफॅक्चरिंग करतात, त्याच्यामुळे ते या गोष्टीमध्ये पर्सनली लक्ष घालतात. त्याच्यामध्ये खूप छान कलर्स आहेत. हे सगळे कलर्स आहेत, वेगवेगळे सगळे कलर्स आहे आणि हे पॅटर्न्स आहे. त्याशिवाय मी तुम्हाला एक ओपन करून दाखवते. हा सुंदर असा कलर्स आहे. हा टॉप म्हणजे स्लीव स्लीव जर लावायची असेल तर याच्यामध्ये आहे, पण ते तुम्हाला बाहेर लावून घ्यावे लागते. त्याशिवाय यामध्ये असं आहे की कलर्स तर तुम्ही बघितले, त्याशिवाय पॅटर्न जी ही जी मोरांची डिझाईन आहे प्रत्येक टॉपवर वेगवेगळी आहे. अशी एक सिंगल अशी नाहीये, प्रत्येक टॉपवरती तुम्हाला वेगवेगळी डिझाईन भेटेल आणि कलर कॉम्बिनेशनही वेगळे आहे. आता ही डिझाईन तुम्ही बघितली, ही दुसरी डिझाईन आहे. हे बघा, अशा डिझाईन्स मध्ये आहे. त्याशिवाय सुंदर अशा बुट्टी आहेत. बुट्टी म्हणजे मोरच आहेत याच्यावरती छोटे छोटे. पण हा जो कपडा आहे हा खूप सुंदर असा आहे, सेमी सिल्क आहे.
सेमी सिल्क
त्याशिवाय याच्यामध्ये अस्तर आहे.
अस्तर आहे हा.
हा अस्तर आहे, हा बघ एक मिनिट. आणि हे लार्ज, मीडियम आणि एक्सेल साईज, डबल एक्सेल मध्ये पण अवेलेबल आहे. ज्या साईज मध्ये आपल्याला पाहिजे त्या साईज मध्ये अवेलेबल आहे. हे बघ, प्रत्येक ह्याची डिझाईन वेगळी आहे, मी सांगितल्याप्रमाणे प्रत्येक ह्याची.
हा ब्ल्यू मध्ये सिल्क मध्येच आहे सगळे, Semi silk मध्येच सगळे टॉप.
Semi semi silk.
त्याशिवाय त्याच्या डिझाईनही तशाच आहे. सिम्पल मध्ये कोणाला जास्त म्हणजे बुट्ट्या नको आहेत तर एखाद दुसरी बुट्टी पाहिजे नसेल तर त्या पॅटर्न मध्ये पण आहेत. काही लोकांना जास्त बुट्ट्या लागतात, काहींना कमी लागतात, तर दोन्ही व्हरायटी मध्ये अवेलेबल आहे.
बरोबर.
काका यांची रेंज काय आहे?
हे चोवीसशे पन्नास, अठराशे पन्नास पासून स्टार्ट.
अच्छा, अठराशे पन्नास पासून हे स्टार्ट होतात ते दोन हजार पाचशे म्हणजे अडीच हजार पर्यंत असे अवेलेबल आहेत. तर आपण थोड्या वेळापूर्वी सिल्क मध्ये बघितलेले, पण हे सिल्क मध्येच आहे, पण प्युअर सिल्क. प्युअर सिल्क कसं असतं ते एकदा एक मी तुम्हाला ओपन करून दाखवते. हे बघा, हे प्युअर सिल्क मध्ये आहे आणि ह्याच्यातही तुम्हाला तिन्ही साईज भेटतील, L, X L, double X L, जशा पाहिजे तशा साईज अवेलेबल आहे. त्याशिवाय कलर कॉम्बिनेशन ही खूप छान आहे. ही चिंतामणी कलर आहे, चिंतामणी कलरला गोल्डन अशी छान डिझाईन आहे इथे मोराची. त्याशिवाय साईडला रेड असं त्यांनी बॉर्डर दिली आहे, त्याच्यामुळे तो एवढा सुंदर दिसतोय. त्याशिवाय याच्या जास्त बुट्ट्या पण नाहीयेत, सिंगल एक बुट्टी आहे मिडलला, त्याच्यामुळे अजून उठून दिसतोय. हा एक काकांनी आपल्याला राणी कलर दाखवलाय, हा पण खूप सुंदर आहे. याच्यावर बघा ब्ल्यू कलरची बॉर्डर. काका ह्याची काय रेंज आहे?
बत्तीसशे पन्नास पासून आहे, पंचवीसशे पन्नास पर्यंत.
अच्छा, म्हणजे हे अडीच हजार पासून स्टार्ट होतात ते तीन हजार दोनशे तीन हजार आठशे पर्यंत ह्याची रेंज जाते, कारण हे ओरिजिनल पूर्ण कपडा आहे, हा ओरिजिनल सिल्क आहे.
अडतीसशे.
मी तुम्हाला स्टार्टिंगला सांगितलं हा ओरिजिनल सिल्क आहे, त्याच्यामुळे ह्याची रेंज ही तशी आहे. आणि हा ऑरेंजचा आहे, हा तर पूर्ण बुट्टीवाला आहे, पेशवाईमध्ये खूपच सुंदर आहे हा.
पेशवामध्ये.
हा जर आपण लग्न कार्यात किंवा असं काही छोटे फंक्शन जरी आपल्याकडे असले तरी घात वेअर केला तरी खूप सुंदर असा लुक येईल. मध्ये हे पण जॅकेट आहेत जे ओरिजिनल असे पैठणीच्याच प्रकारचे आहेत. हे बघा, झिरो साईज पासून ते बारा वर्षाच्या मुलांपर्यंत अवेलेबल आहेत. तर हे झिरो साईज वाले आहेत. त्याशिवाय हे बारा वर्षापर्यंत त्यांच्याकडे अवेलेबल आहे. हे बारा वर्षाचे पण जॅकेट आपण घेऊ शकतो. आणि हल्ली तर ट्रेंडच निघालाय, जर शर्ट घातलं तर त्याच्यावरती असं सुंदर असं जॅकेट असलं की अजून उठून दिसतं. त्याच्यावर सुंदर असे मोर कलर कॉम्बिनेशन गोल्डवर खूप सुंदर असं आहे. तर हे आहे राणे पैठणीचे स्पेशल जॅकेट. त्याशिवाय हे लहान मुलांचे अजून सुद्धा मोठ्यांचे, मोठ्यांमध्ये साईज आहे, मोठ्यांमध्ये ज्या साईज आहे चाळीस छत्तीस, ओके छत्तीस, हा थर्टी सिक्स पासून ते सग ही थर्टी सिक्स साईज आहे.
चा चाळीस साईज पासून, नाही, छत्तीस साईज, छत्तीस साईज.
आणि ह्याची रेंज काय आहे काका?
एकवीसशे पन्नास.
एकवीसशे पन्नासला आहे. खूप सुंदर आहे. आणि याचे जे बटन्स आहेत ते पण खूप छान लावलेले आहेत बघा. छोट्या छोट्या गोष्टी यांनी ह्याच्यावर वर्क केलंय, छोट्या छोट्या गोष्टींवर. आणि हे जे आहे ते फोर्टी टू मध्ये, हे चाळीस मध्ये. त्याशिवाय हा चव्वेचाळीस म्हणजे अं, जास्त मोठा जरी पाहिजे नसेल तरी अवेलेबल आहे. तर हल्ली नऊवारी साडीवरही असे जॅकेट घातले जातात, तर आपण तेही घालू शकतो. आणि ह्याच्यामध्ये पण तुम्ही बघितलं असेल ह्या कपड्यामध्ये आणि ह्या कपड्यामध्ये डिझाईन्स वेगळे.
फोर्टी एट साईज भेटणार, फोर्टी एट पर्यंत.
हा फोर्टी एट पर्यंत आहे. पण ह्याच्यामध्ये ते फक्त गोल्डन आणि असे मोराचे आणि हे ही कम्प्लिटली डिझाईन आहे, म्हणजे आपण लेडीजही हे वेअर करू शकतो. खूप सुंदर आहे, नऊवारी साडीवरही घालतात. हा एक डिझाईन, ही एक डिझाईन आहे. त्याशिवाय ही दोन डिझाईन मध्ये ही एक डिझाईन आहे.
दोन डिझाईन.
दोन्ही डिझाईन अतिशय सुंदर आहे. तर हे सुंदर असं जॅकेट, जॅकेट वर जर आपण ही कॅप ऑनलाईन काकांकडनं परचेस केली तर ही किती सुंदर असते ती. हेही कॉम्बिनेशन आपण करू शकतो. ह्या मी तर फक्त साधं ह्याच्यावरच घातलंय माझ्या जॅक टॉपवर, तरी हे खूप सुंदर दिसते. जॅकेट बघितले, टोपीच बघितले. आता हे आपल्या लेडीजसाठी स्पेशली राणेज पैठणीमध्ये दुपट्टे, त्याशिवाय कॉम्बिनेशन पण आहे सिल्कमध्ये येते आणि खूप रिच असे आहेत. त्याचं तुम्ही बघू शकता किती रिच वाटतात हे. काका काय रेंज आहे ह्याची?
साडेसातशे.
सेवन फिफ्टीला आहे. त्याशिवाय इथे कलर्सही अवेलेबल आहे. इकडे सगळे कलर्स अवेलेबल आहे. बनारसीमध्ये पण त्यांच्याकडे आहेत, तेही मी तुम्हाला दाखवते. पण हे कलर्स तुम्ही बघून घ्या. ह्याच्यामध्ये जर कुठले कलर्स तुम्हाला पाहिजे नसेल तर नक्की तुम्ही या शॉपमध्ये येऊन एकदा व्हिजिट करा. व्हिजिट केल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही. मी तुम्हाला फक्त असंच सांगते, पण ज्यावेळी तुम्ही व्हिजिट करणार त्यावेळी तुम्हाला कळेल. तर हा सुंदर असा दुसराही दुपट्टा आहे, पण हा बनारसीमध्ये आणि जो हा मी पहिला दाखवलेला हा ओरिजिनल पैठणी सिल्क मध्ये आहे. ह्याच्यात आणि ह्याच्यात खूप डिफरन्स आहे. ह्याची प्राइस वेगळी आहे आणि ह्याची प्राइस वेगळी आहे. काका ह्याची काय प्राइस?
साडेसातशे.
साडेसातशे. अच्छा, म्हणजे काकांनी सांगितलं दोघांची प्राइस सेम आहे.
सेम सेम.
क्वालिटी खूप छान आहे आणि तुम्हाला ज्या प्रकारे पाहिजे त्या प्रकारे इथे येऊन आपल्याला भेटू शकतं. प्रत्यक्षात घेणं वेगळं आणि मी सांगणं ह्याच्यात थोडं डिफरंट आहे, पण तुम्ही नक्की एकदा चेक करा आल्यावर. खूप वेगवेगळ्या प्रकारचे इथे दुपट्टे आणि कलर्स आहेत.
हे लहान मुलींचे फ्रॉक्स आहेत. फ्रॉकमध्ये व्हरायटी आहे, कलर आहे. त्याशिवाय बावीसशे पासून एक कसे आहेत काका?
सहा ते नऊ महिन्यापर्यंत.
हा, सहा ते नऊ महिन्यापर्यंत छोटे छोटे असे फ्रॉकही आहे. पैठणीमध्येच आहे. हा कपडा कुठला आहे काका?
Semi silk.
Semi silk मध्ये. आणि ह्याचे जे खूप सुंदर असे, आणि हा असा कपडा लागणारही नाही कारण त्याच्यामध्ये स्मूथ असं छान अस्तरही आहे.
कसे त्याच्यामध्ये.
त्याचप्रमाणे मोठ्यांसाठी पण आहे, दहा वर्षापर्यंत आपण घेऊ शकतो असे छोटे छोटे फ्रॉक्स आहे. तुम्हाला जर वाटत असेल की नको छोट हे मुलींना काय पॅन्ट शर्ट, तर असे सुंदर फ्रॉक आहे लग्न कार्यासाठी. आताच मी तुम्हाला सगळ्यांना राणीज पैठणीमध्ये मी टॉप आणि गाऊन सगळे तुम्हाला दाखवले. तर आताच या ताई इथे आल्यात, स्पेशली त्या लंडनवरनं आल्यात, तर त्याच्या सिस्टर इन लॉचं लग्न आहे. तर मी त्यांना विचारलं तुम्ही काय काय खरेदी करताय, तर त्यांनी मला पर्सनली सांगितलं की मी पर्सनली आता हा गाऊन घेतलाय. तर अच्छा, तुम्ही हा गाऊन घेण्यासाठी एवढा लांबून आलाय, तर तुमचं नाव काय आणि तुम्ही कसं म्हणजे तुम्हाला चूज खूप छान केलाय, कलर कॉम्बिनेशनही छान आहे.
मी ना अ, राणे पैठणी हे Facebook ब्राउज करता करता माझ्या मेमरीत आलं आणि राणे अ, सुर्वे काका त्यांचे व्हिडिओ माझ्या मग मेमरीत यायला लागले आणि मग ते बघून मी आले.
अच्छा. अच्छा. अच्छा.
ऍक्च्युली दुकानाचा ऍड्रेस वगैरे मी नंदेला दिला, तिनं शोधून आम्ही शोध शोधून काढला दुकान आणि खास इथे आलो.
अच्छा. ओके.
मग मी जॅकेट, टोपी ह्याची आणि लग्नाची बेसिकली खरेदी,
अच्छा.
खरेदी करतो.
अ, पैठणी घेतली
मी घेतली.
सुंदर अशी त्यांच्या मम्मीने पैठणी घेतली आहे.
मँगो कलरची.
त्याशिवाय काकांनी जे सुर्वे काका घालतात स्पेशली जॅकेट ते, त्याशिवाय टोपी, हे त्यांचं बोलतात ना एक युनिफॉर्म टाईप झालाय तसा तो त्यांनी घेतलेला आहे. खूप सुंदर आता.
पैठणी आणि
आणि आमच्याकडनं तुला लग्नाच्या खूप खूप शुभेच्छा. त्याशिवाय तूही काय परचेस करणार आहे?
हो, करणार आहे ना, विचार आहे. ह्यांचं झालं की मग मी घेते आता.
अच्छा, ओके, नक्कीच घे. इथे खूप सुंदर अशा ओरिजिनल मध्ये तिकडे पैठण्या आहेत, तू
आहे.
सुंदर आहे.
नक्की घे. Thank you. आणि तुम्ही कुठनं आलायत सगळे?
आम्ही गोरेगावातून आलो.
गोरे गोरेगाव.
अच्छा, म्हणजे इथे जेवढे पण आता मी बघितले मगासपासून शॉपिंग साठी आलेले सगळे लांबूनच आले. कोण गोरेगाव, कोण बोरिवली ह्या ठिकाणाहून आला आणि स्पेशल इथे नंदेच्या लग्नासाठी आले, लंडन वरनं मुंबईत आली आहे.
फोन पण आहे तिला, बघा विचारायचं.
दुकान शोधत शोधत आलो बघा.
ओके, नक्कीच. तर तुम्ही अशीच राणीज पैठणी शॉप मध्ये या आणि व्हिजिट करा. आणि तुमच्या सगळ्यांना लग्नाच्या शुभेच्छा.
Thank you.
मग कसा वाटला तुम्हाला सेकंड एपिसोड आणि त्यामध्ये सगळ्या मी दाखवलेल्या पैठणीच्या व्हरायटी? तर माझ्या या चॅनलला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हां, आणि कमेंट करायला विसरू नका. तुम्हाला ह्यातला कुठलं प्रोडक्ट जास्त आवडलं ते मला नक्की कमेंटद्वारे सांगा. त्याचप्रमाणे मी नेक्स्ट व्हिडिओही राणे पैठणीचा घेऊन येणार आहे, तो पण तो स्पेशली फक्त पर्ससाठी असेल, पैठणीच्या पर्स आणि त्या कशा प्रकारच्या आहेत त्या मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मी आता तुमची रजा घेते. भेटूया आपल्या तिसऱ्या एपिसोडमध्ये लवकरच. हां, आणि हा माझा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.